हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी चालले अश्विनीच्या सासरी. अश्विनी सोबत तिला जायचं आहे तिच्या सासरी, त्यामुळे ती म्हटली की तू पण चल. आणि मिस्टरांना पण म्हटलं होतं चला, पण ते म्हणले की मला ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे मग ते काही इथे नाही, फक्त मीच जाणार आहे. आणि आता आम्ही निघालो आहे, आवरले. मग चला, येता का?
हे खोललं ना, हे कोणी खोललं?
येता?
पापा की परी तयार हो गई. बाळ रेडी झाले आता.
मग
पप्पा जी कर रहे मेकअप. अरे वा, बाळ तर सगळ्याच अगोदर रेडी आहे. हळू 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 बोटाने द्या बरं का तिथं वर. बाळ चाल, येते का माझ्या बरोबर फिरायला? येते बाबडी फिरायला येते? चल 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 चल, बस बस. फिरायला येतं का पिल्लू?
अयो अयो,
फिरायला चला चला, फिरायला चला. चल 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 चल.
चला रेडी झाले म्हणा मी, चला.
रेडी झाली, फिरायला चालली. आज कुठे जायचे गावाला पिल्लू? गावाला जायचं? चाललं पिल्लू. बुर्र.
हा.
हा हो,
कसं दिसतो बा आता आमचे सोनू.
छान छान दिसतंय पिल्लू.
अ, आवाज कशी काढायची? अ, अ?
ए पिल्लू, पिल्लू निघाला, निघाला पिल्लू.
हा, लय गोरी गोरी पिल्लू आहे. पिल्लूचं आवरलं भाऊ, कोणचं आवरून नाही तर नाही आवरलं.
हम्म. अरे वा, ए सोनू निघाली नि अगं बाई, काय बघती काय?
काय
काय बघती का? ओ जांभाळी आली. तर बॅगा बेगा भरलेल्या आहे.
काल दाखवते आम्ही सावध स्वतः यायला ना आमचं दाखवते काय सुरेखा, स्वतः यायचं तर ते दिलं सोडून.
तर आता निघालेले आहे आता हे.
यायचं तर आपल्याला त्याच्या पुढं काढून आणणार.
तर गावाला चालल्यात आता हे.
आणि ये सुरेखा, हो सुरेखा ताई, गेल्यावर आहे ना आपण आठ दहा दिवस तिकडं थांबू आमच्या
हा, मग यांची
हा,
यांची इथं जाईल उद्या हवं.
चांगली हाऊस होईल. उद्या येतील का मग?
तस काय नाही, <laughs>
हा
उद्या सुट्टी काढून येतील, दहा दिवस थांबायचं म्हणल्यावर.
तस काय नाही.
तुम्ही ना
आता बाळ लहान आहे म्हणून आता काही नाही आहे का नाही? नाही तर सुरेखा ताईच कुठं हल्ली नसती, म्हणून आता बाळासाठी निघली सुरेखा तुमची.
तिच्या तिच्या रोजी हाती आलं काय,
हा
हा मग पाऊस
तिच्या बरं आलं नाही का?
हम्म.
नाही यायचा ना, पण वरचे कपडे ओले होऊन जातील.
अहो आहे नाही इथंच ना.
कोण नाही आलो मी पळती.
ते चालले आता ऑफिसला.
अहो ते पळत येतील साई.
तुम्ही घ्या बाळाला, चला.
आणि ते सामान कोण घेईल?
ये सुरेखा, घे बाळाला, चल आटको बॅग.
ही ही आमची मॅडम घेणार बॅग अशी पर्सनल.
मला बॅग घेऊन
निघाले माहेरला, निघाले माहेरला निघायचं आज.
माहेरला चालले का?
हा.
ए, ती पोर पहा, तिकडे पाहते पिल्लू कसं पाहू राहिलं.
साहेब, जरी तुम्हाला हे जर तुम्हाला बॅग जर घ्यायची असेल तुम्ही घेऊ शकता बरं का.
पप्पा चालले.
एकदम कम्फर्टेबल
हे त्यांच्यासाठी माहेर
हा,
नाही
नाही, ते त्यांच्यासाठी सासर आहे.
कम्फर्टेबल आहे.
मी आज खास चाललोय माझ्या सासरला.
माहेरी चालली, माहेरी.
सासर ते त्यांच्यासाठी
सासरला.
सासर
मला माझ्यासाठी सासर आहे तिथं.
सासर कारण की ते लहानपणापासून मी तिथं नव्हते ना,
हा ना.
हा,
त्यांच्यामुळे त्यांना तिथं जायला जास्त सासरचं फुलं.
सासरचा फील येतो मला. काच हो, काच.
हा ना.
संगमनेर त्यांच्या सगळ्यात आवडीचं आहे,
सगळ्या ठिकाण आवडतं माझं संगमनेर.
चला.
कारण की लहानपणापासून संगमनेरला नाही.
हा ना.
आता घरी चाललो म्हणजे आज वाटलं सासर चाललो, सासरवास. बरं, अजून तो काय डबे डुबे टाक बरं ते बट टाक.
सगळी तयारी झालेली तुमची.
एवढं दाखव.
टाक.
बॅग खरंच भारी आहे बरं का.
हो, बाळा ते टाका ना डॉक्टर.
बाळा तर टाका.
त्यांना फिरायला जायचं ना आपल्याला.
तिथं सगळं पडेल सामान, ते ना फुल.
नाही खोललं.
मोबाईल गेला खिशात, चला.
माझं कुठे दुसरं फुल?
एक मला नाही माहित. तो तिकडे आहे बाय.
तेवढी एक पर्स कोणतरी घ्या आता.
हम्म?
पर्स घ्या म्हणलं कोणतरी.
हा, घेतो घेतो घेतो.
हा ते. असं.
हो, थांब थांब.
चला आता निघाले.
वरून कपडे आणले घेतले सगळे का?
तुला घेतो.
बाळाचे बाळाची वरच ठेवली सगळे.
वरून कपडेच नाही आणले. या आणते ना थोड्या वेळाने.
नाही तर जायचे बाळाचे
नाही नाही, आण-
बाळाचे खाली आणून ठेवा.
कसं काय उडून जाते?
अजून वाळले नाही ते.
चिमटे लावले.
दाबून पाहिले मी.
हे नाही घेतलं का तुम्ही?
इकडं बॅगा बिगा भरलेले. चला आता घेतो मी. नवरी चालली, नवरी चालली आता.
ते घ्यायचंय का आणि इकडे?
नवरीबाई निघाले आमचं.
नवरी बाई चालली.
कुठं चालली का?
<laughs>
भूत चालली.
ते टावेल आण ना.
गड्याळ पाहते गड्याळ.
हा, टाक.
आजी का चालली?
वर चालली मावशी बरोबर.
आजी का आजी का चालली?
नाही नाही
मावशीला घेऊन चालली.
हा.
ते नाही सांगा नाही का?
ते ना.
ए बाप्पा,
तर चाललोय आम्ही आणि सुरेखा ताईच्या आणि पिल्लूच्या चाललंय गप्पा.
चालले गप्पा. पिल्लू माझे किती हुशार झालं, मावशीचे लाडकं झालं ना आता.
लय लाडकं झालं मावशीचं. मम्मा कवी बघा ना ते.
हा, काय करायचं काय? मामा का नको जायचं, मामा का जायचं, जायचं मामा का काय? सारखं असं नाही जमत आम्हाला एका जागेवर, थोडं असं फिरावं लागतो.
नाही.
आता पुढे ते टुकटुक येईल ना, मग असं बसून राहा ना आपण. झोपून घ्या आता, झोपून घ्या. नाही आता नाही. काय करायचं मग? काय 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 मामा प्यायचा? मामा मामा हा असं लागत, थोडं हलावा लागत, मांडी उभी नाही जमत एवढं आहे ना.
वास येतोय का?
तर आता आम्ही पोचलो आहे अश्विनीच्या सासरी आणि मला पण घेऊन गेली अश्विनी, कारण बाळाला धरायला तिला जमतं तसं, पण मग जास्त लांबचा प्रवास होता, त्यामुळे एकीला दोघी जोडी असलेलं बरं असतं. तर इथे अश्विनीच्या सासूबाईंनी बाळाचं खूप छान स्वागत केलं, त्यांना खूप जास्त आनंद झाला बाळ घरी आल्यामुळे, त्यामुळे त्यांनी मस्त असं स्वागत केलं बाळाचं, अश्विनीचं. तर बाळाचं जावळ काढायचं होतं, त्यामुळे मग आम्ही पिंपरीला गेलो होतो आणि त्यांच्याकडे सटूबाईच्या पाया पडून जावळ काढतात. तर सगळीकडे तशीच पद्धत आहे की आधी सटूबाईच्या पाया पडायचं आणि नंतर मग जावळ काढायचं. तर आता इकडे जावळ काढायला सुरू केलं होतं, पण बाळ खूप जास्त रडत होतं.
आणि बाळाचं जावळ काढण्याचं कारण म्हणजे बाळाच्या केसांमध्ये खूप जास्त घाम पण जिरत होता आणि आता उन्हाळा असल्यामुळे तिला जास्त जरा केसांची तकलीफ होत होती, म्हणून मग जावळ काढलं. तर खूप जास्त रडायला लागलं बाळ. नंतर मग अश्विनी तिला घेऊन बसली, मग थोडीशी शांत झाली. थोडीशी शांत करून करून मग अशा पद्धतीने जावळ काढलं. तर जावळ काढल्यावर बाळ खूप छान दिसतं, क्यूट दिसतं आणि खूप जास्त जावळ होतं, त्यामुळे आता गरमी खूप सुद्धा खूप जास्त आहे ना, सगळा घाम वगैरे आला का केसांमध्ये जिरत होता आणि केसांना वाढ पण खूप जास्त होते. त्यामुळे मग बऱ्याचशा जणी म्हटल्या की जावळ काढून टाका, मम्मी ते पण म्हटले, सा तिच्या सासूबाई पण म्हटल्या की जावळ काढून घ्या. आपोआप शांत झाली.
हा
हा ना बाई, काढून झाला.
झालं ना काढून इकडून ना फिरव बाबू बाबू फिरव.
किती टाइम लागतो पण किती बाई.
कुठं राहिलं?
नाही नाही
फिर नको तेव्हा म्हणा. त्याचं चालू आहे तिला काढायचं ना.
थांबा बाबड्या.
आजीला आजी का
लय आंबे यंदा.
हम्म, आज आजी.
खरं आजीच्या हातात द्यायला लागत होतं का?
घेतलं असतं मी आता, तू घेतलं मग मी घेतलं निवत.
ए टू जोड सगळ्या बरं का.
खाली बघ आणि अश्विनी काटत नको चालू, इकडून चालू.
नाही, तुम्ही घरात गेला ना, तुम्ही घरात गेल्या म्हणलं आता ते काय
आमच्या घराच्या
अगं ते निवद
करायला ना.
समोरच आमचं सटूबाईची बी.
आणाय गेलते ना मी सकाळचीच झाडून बिडून घेतलं बाई, म्हणलं झाडून घ्यावं तिथं.
तर आता बाळाला सटूबाईच्या पाया पडायला आणलंय आणि त्यांच्या घराच्या जवळच सटूबाई आहे. त्यांचे सगळे देव त्यांच्या घराजवळ जवळच आहे, त्यामुळे काही जास्त लांब जायला लागत नाही. घराच्या समोरच सटूबाईचं हे था. आणि आम्ही जायच्या आधीच तिच्या सासूबाईंनी सटूबाईसाठी नैवेद्य वगैरे करून ठेवले होते. त्यांच्याकडे जशी पद्धत असेल तसे नैवेद्य वगैरे बनवून ठेवले होते त्यांनी. नैवेद्य कानुले अशा प्रकारचा नैवेद्य बनवून ठेवला होता. आणि आता इथे दर्शन घेते अश्विनी. अश्विनीचे दर्शन झाल्याच्या नंतर मग बाळाला पण दर्शन घ्यायचे.
हात बी तिकडच राहतो टाक अगरबत्ती इकडं हा.
बाई पाखर घाल मा नातीला, रडू घेऊन जाय, खेळ देऊन जाय, सुखाची राहू दे.
अंगावर टाक रे, अंगावर टाक खाली. बस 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 बस.
जावा, काय करायचं तुमच्या पद्धतीने.
केलं ना आता आमचं करायचं.
किती गोड झोपलं रे बच्चा, है ना?
थोडी हळद लावू तिला अशी मस्त मस्त पाखर घाल तिला, सुखी ठेव.
बस.
किती शांत झाली, लय रडली मी.
आमची सटूबाई शांत आहे, किती शांत झोपली बाई. हा ठेव ना निवड इथं आपल्या तिथं.
इकडून
चप्पल घालते
मागून जायचं का?
कुठं का रे आता?
नको, खरंच येऊ राहिली.
हा, पाऊस येऊ राहिला आता. पाया पण दर्शन झालंय. प्रियंका दर्शन घेते. बाळ गेला आता बाळाच्या आजीकडं.
तसं माझ्या खुशीत आलंय ते बाई.
हम्म,
आणि गरम होतं का?
झोपलं ग, लय क्यूट दिसायला लागलं.
ए, याच्यावर टाक ना डोके.
ते उलट जावळ काढले लयच दिसायला लागली.
मी म्हणलं ना सकाळी तुला लय भारी दिसन म्हणली.
ती भार्गवानी दिसायला लागली.
हा सेम भार्गव दिसन.
हा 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 आपल्या तिथं ठेवायचे काही नाही हा एक मसुबाला ठेवायचं तिथून मार्ग ना आपल्या.
हा दोन्ही सगळे म्हणायचे तिचं केसान मोबाईल चाललंय.
आणि आता इथे अश्विनीच्या आजी सासऱ्यांचे त्यांचे चिरा बसवलेला आहे, तिथं पण दर्शन घेतलं. आणि त्यांच्याकडे मावलाया पण आहेत, तर मावलायांचं पण दर्शन घेतलं. पण मावलायांच्या तिकडे गेले नाही, इथूनच दर्शन घेतलं पाच पावली करून, कारण ते लांब आहे थोडंसं आणि त्यामुळे मग नेलं नाही तिकडं. बाळ पण छोटं आहे आणि पावसाचं वातावरण पण झालं होतं, त्यामुळे मग तिच्या सासूबाई म्हटल्या की इथूनच दर्शन घे, नंतर मग तिकडे जाऊ दर्शन घ्यायला. तर दर्शन वगैरे झाले आता सगळ्यांचं. आणि डुगुले शान आहे,
डुगडी लय दिवसातून भेटला बाई.
लय दिवसातून मग
लय दिवसातून भेटला.
गप गप गप.
लागला परत पहिल्यासारखंच करायला देणं राहत आहे ना यांचे सगळं. तेव्हा तुला कसं करतो बाई, त्याला असं झालं कधी घेईन.
तिला घेतला असता पण बाळाला घ्यावा लागतं.
हा ना.
पाचशे.
आता बच्चू आले घरात, मस्त झोपले.
नाही, आता ते आंघोळ घालायची तिला आता.
हा आंघोळ घालावंच लागल, घालावंच लागल आंघोळ.
मस्त आंघोळ घालायची.
बरं झालं, सगळे म्हणायचे केसानं बळ चाललं, केसानं बळ चाललं.
पप्पा वाणी होईन ती आता पाय.
ती आता पप्पा आणि
सगळे स्वप्न
ती आली तो हा मी घालतो हिला.
फॅन लावा रे इथला फॅन पुढे.
कोणतं आका चाल इकडे.
चालूच ठेवायची फॅन बंद नाही करायचं.
फॅन चालू बंद करते का? दाब बटन वाढवतो फॅन, वाढव वाढव वाढव, बस.
काय नाही चालू ठेवल्यावर
कमी झालं डायरेक्ट आता.
असं आहे का?
बस.
मला नाही माहिती त्याचं कसं आहे.
धर.
दिवस रात्र चालू राहील तरी काय नाही होत त्यांना.
मीच घालले फार घाबरत न माझ्या पिल्लूपेक्षा.
तसं पण निघालेलं नाहीच आहे ना.
लय हुशार आहे.
आपल्याला वडायचंय कारण ते
तसं पण चालूच ठेवायचं फॅन बंद नाही करत राहायचं. त्याची कसं शांत झाला.
हम्म. आजा ना त्या बसा वाटल्यास मांड्या घालू घालू आता, नाही तर झोपा. किती झोपले शांत पाहिलं ना.
पाचशे एक बरं बरं भाऊ दोन हजार रुपये दोन जा. झालं काम काम झालं का?
या म्हणायचं.
या म्हणायचं, या बाबी म्हणायचं.
बरं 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 या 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 असं का?
बरं तिला आहे ना आता पहिले आंघोळ घालायची.
हा.
हे ये मग.
मी ना साडी बदली मी आंघोळ.